चव्हाणला शंभर रुपये. गजेंद्र नवले यांच्याकडून सचिनला शंभर. हा बोल. सुरेश पाटील आपण मैदानात यायचा. सचिन आपलं बक्षीस घेऊन जा. मेजर तुकाराम राठोड यांच्याकडून सचिन चव्हाणला शंभर रुपयाचे बक्षीस आलेला. हा,
श्रीमंत श्रीमंत मामा रुपनाथ त्या पैलवानला खाली बसवा. मागच्या मान्यवराला कुस्त्या दिसत नाही, या सगळ्या पैलवानला खाली बसवा.
तेरा मैलचे सरपंच निखिल राठोड यांच्या वतीनं मैदानात कुस्ती लागते. करण खटके हात वरती कर. खवासपूरचा वस्ताद पैलवान भारत भोसले यांचा पठाण आणि अथर्व कारंडे हात वरती कर हा कामतीचा.
कॉमेंट्री करण्याच्या पाठीमागे का उभरता इथं? बसून घ्या
अमोक्षीर वाघमोडे यांच्याकडून विकास कोळी.
खाली.
निखिल राठोड स्वतः पंच म्हणून उपस्थित राहणार आहे.
गर्दी करू नका, बाजू सरका. सर्वांना कुस्त्या पाहू द्या. कुस्ती निवेदनच्या पाठीमागे कोणी उभी राहू नका.
हा मोगळे साहेब तुम्ही मैदानात यायचा. तुमच्या शुभ हस्ते कुस्ती लागणार आहे. मंद्रुपचे युवा उद्योजक.
इमू मला
हो हो हो. मंद्रुपचे युवा उद्योजक माननीय मलशीदजी मुगळे साहेब आणि अकोले मंद्रुपचे परमानंद सरपंच रमेश अण्णा आसबे यांच्या शुभ हस्ते कुस्तीला प्रारंभ झालेला. शुभम कारंजे हात वरती कर. हा मंद्रुपचा गुरशीत मामा म्हेत्रे यांचा पठ्ठा आणि अप्पाशा शिळे यांचा भाचा, शालेय कुस्ती स्पर्धेतला महाराष्ट्राचा विजेता पैलवान. आणि समोरचा रितेश भोसले हात वरती कर, हा मोहोळचा. अशी कुस्ती मैदानात लागलेली आहे. हो. आणि बबलू हनुमाने तिकडे आक्रमक होतोय. दोघंही चिकल्या मारुती झालेले आहे. शाबास, अरे भाता. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम कारंजे मंद्रुप. मामाने पैलवान केलाय भाच्याला. हा, असा शुभम कारंजे अनेक मैदान गाजवणारा पोरगा विजय झालेला.
मोहीन लोकापुरे पहिलवान.